पंढरपूर नगरपालिकेच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 17कडे लक्ष, प्रभावती दिगंबर सुडके यांच्याकडे सर्वांची नजर. राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाल्यानंतर आणि निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पंढरपूर नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 17 हा यंदा चर्चेचा विषय ठरला असून या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे प्रभावती दिगंबर सुडके या उच्चशिक्षित आणि सक्षम महिला उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील अनुभव, सुशिक्षित उमेदवाराची नवी ओळख. प्रभावती दिगंबर सुडके या ज्ञानप्रबोधिनी विद्यालयाशी संलग्न राहून शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय आहेत. समाजकारण आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रांचा उत्तम संगम त्यांच्या कार्यातून दिसून येतो. त्यांच्या पती दिगंबर सुडके हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित पवार गटाचे प्रमुख कार्यकर्ते असून मागील कार्यकाळात त्यांनी विविध विकास कामं राबवली आहेत. मागील निवडणुकीचा अनुभव, यंदाच्या तयारीला नवे बळ. मागील निवडणुकीत दिगंबर सुडके यांनी कोणत्याही पक्षाच्या पाठिंब्याशिवाय प्रभाग क्रमांक 17 मधून तिसरं स्थान पटकावलं होतं. त्या अनुभवाच्या बळावर आणि जनतेच्या प्रतिसादावर यंदा त्यांच्या पत्नी प्रभावती दिगंबर सुडके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अधिकृत उमेदवारीची मागणी केली आहे. या उमेदवारीद्वारे सुडके परिवार पुन्हा एकदा विकास आणि जनसंपर्काचा नवा अध्याय लिहिण्यास सज्ज झाल्याचं स्पष्ट दिसतंय. गरजूंसाठी काम, लोकसहभागातून बळकट पाया. प्रभावती सुडके यांनी शैक्षणिक क्षेत्राबरोबरच समाजकारणातही सक्रिय भूमिका घेतली आहे. गरजू कुटुंबांना शिधा योजनेचा लाभ मिळवून देणे, महिलांच्या प्रश्नांवर मार्गदर्शन करणे आणि नागरिकांशी थेट संवाद साधणे या कार्यामुळे त्यांच्याविषयी जनतेत सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. राजकीय समीकरणे बदलणार, तीन आघाड्यांमुळे वाढली चुरस. यंदाच्या निवडणुकीत काका बापू भालके, पाटील सावंत आणि परिचारक या तीन प्रमुख आघाड्या मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या प्रभागात अटीतटीचा सामना पाहायला मिळणार असून प्रत्येक मत निर्णायक ठरणार आहे. पालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सर्वच पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. विकास आणि सुशासनाचं ध्येय. विकासाचे ध्येय आणि सुशिक्षित नेतृत्व या घोषवाक्याखाली प्रभावती दिगंबर सुडके यांनी प्रचार योजना आखण्यास सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील मतदारांनी यंदा एक सक्षम, शिक्षित आणि लोकाभिमुख महिला प्रतिनिधी देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. जनतेसाठी शिक्षण, विकास आणि पारदर्शक प्रशासन हेच आमचं ध्येय आहे, असं प्रभावती दिगंबर सुडके यांनी सांगितलंय. प्रभाग क्रमांक 17 मध्ये यंदा चुरशीची निवडणूक होणार असून सर्वांची नजर या प्रभागावर खिळली आहे.